Lokkalyanarth न्यूज, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
आधुनिकतेचा दीपस्तंभ रणजित ज्ञानेश्वर पाटील, लोककल्याणार्थ न्यूज वाढदिवस विशेष. परंडा विधानसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर तात्या पाटील यांचा वारसा तितक्याच समरसतेनं चालवणारे युवा नेते रणजित ज्ञानेश्वर पाटील उच्च शिक्षित, तरुण, तडफदार आणि समाजात मिसळून सामान्यांचे प्रश्न सोडवण्यास कटिबद्ध आहेत. त्यामुळेच त्यांचं भवितव्य उज्ज्वल आहे. भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करण्यास हा युवा नेता सज्ज आहे. त्यांचा आठ मार्च रोजी वाढदिवस, त्यानिमित्त त्यांच्या कार्याचा आढावा आणि शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांना लोककल्याणार्थ न्यूजकडून वाढदिवसाच्या भरघोस शुभेच्छा. माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांनी सन एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत परंडा विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि शिवसेनेच्या बऱ्याच नेत्यांसोबत संबंध तयार केले, ते जपले, वाढवले आणि त्यातून लोकहिताची विधायक कामे उभी केली. पण अचानक काळानं घाला घातला आणि दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ज्ञानेश्वर तात्या आपल्यातून निघून गेले. त्यांनी उभं केलेलं काम, लोकांसाठी केलेली मदत, जोडलेले हितसंबंध हे आता पोरके होणार अशी परिस्थिती झाली. आदरणीय तात्यांचा हा समाजकार्याचा गाडा पुढे कोण आणि कसा घेऊन जाणार हा प्रश्न होता. अशावेळी पाटील कुटुंबियांचे हितचिंतक असणाऱ्यांची नजर माजी आमदार कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील यांच्या थोरल्या लेकावर गेली. उच्च शिक्षण, आधुनिक शेती आणि व्यवसाय केलेला, शांत, संयमी आणि नम्र असलेला रणजित दादाच आदरणीय तात्यांचा हा वारसा पुढे घेऊन जाईल असा लोकातून आग्रह होऊ लागला. मोठ्या आशानं लोक येत होते, तात्यांची आठवणी सांगत होते आणि त्यांना तात्यांची उणीव भरून काढणारा कोणीतरी हवा आहे अशी आशा बोलून जात होते. हे सगळं रणजित दादा पाहत होते, ऐकत होते. वडील जाण्याचं दुःख मोठं आहे, पण जर वडिलांनी उभं केलेल्या कार्यात खंड पडला तर स्वतःचा अंतरात्मा कधीच माफ करणार नाही याची जाणीव त्यांना झाली. वडिलांचं छत्र हरवल्याचं अश्रू गिळून टाकले आणि लोकांच्या आशीर्वादानं, पाठिंब्यानं लोकांसाठी ते उभा राहिले. सुरुवातीच्या काळात कुठून आणि कसा प्रवास सुरू करायचा हा प्रश्न होता. जिद्द, चिकाटी, प्रश्नांची गंभीर उकल होणं, प्रश्न शांत डोक्यानं हाताळणं हे गुण तात्यांच्या संस्कारातून रणजितदादांना अवगत झालेले होते. मनाशी गाठ बांधली की आता लढायचं आणि तात्यांच्या कार्याचा वटवृक्ष अजून मोठा करायचा. सुरुवात झाली. आधी तात्यांसोबत काम केलेली सहकारी वेचून काढले, त्यांच्याशी असलेली नाळ जोडली, तात्यांच्या कामाची पद्धत त्यांच्याकडून समजून घेतली, आलेली प्रत्येक व्यक्ती कशी समाधानी होईल याची काळजी घेतली आणि हा प्रवास सुरू झाला. मैं चलता गया और काफिला बनता गया. रणजित दादांनी सुरुवात परंडा विधानसभा मतदारसंघात केली. भूम परंडा वाशी तालुक्यातील गावातल्या लोकांच्या अडचणी, आरोग्याचे प्रश्न, शेतीचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, लोकांचं आजारपण, अपघात आणि महत्त्वाचं वैयक्तिक काम आहे.
गावाच्या ग्रामसेवकापासून ते मंत्रालयाच्या सचिवापर्यंत सगळे अधिकारी पिंजून काढले. त्यांना या लोकांच्या अडचणी सांगितल्या, पत्रव्यवहार केले, त्याचा योग्य पाठपुरावा केला आणि लोकांना न्याय मिळवून दिला. विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये येणाऱ्या अडचणी सोडवल्या. सामान्य जनतेला पंचायत, तलाठी, तहसील, जिल्हाधिकारी, महावितरण कार्यालयात येणाऱ्या अडचणींवर तोडगा काढला. रणजित ज्ञानेश्वर पाटील भूम परंडा वाशी मतदारसंघात लोकांचे नायक बनले. हे सगळं शक्य कसं झालं तर तात्यांनी जे संबंध जपले होते ते हेरून रणजितदादांनी पुन्हा वाढवलं आणि रुजवलं. यामध्ये खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील यांचा विश्वास कामातून संपादन करण्यात रणजितदादा यशस्वी झाले. भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघातील लोकहिताची कामं समजून घेणं, ती शासन दरबारी मांडणं, त्याचा पाठपुरावा करून मंजूर करून घेणं आणि प्रत्यक्षात कामं जबाबदारी रणजित पाटील यांनी चोख निभावली आणि पुढेही निभावतील. कोणतेही पद नसताना अशी चमक दाखवणं हेच पोक्त नेतृत्वाचं काम असतं आणि रणजित ज्ञानेश्वर पाटील हे अभ्यासू, पोक्त, जबाबदार आणि भविष्याला दिशा देणारं नेतृत्व आहे हे सिद्ध झालंय. राजकारणात चालू असलेल्या चिखलफेकीमध्ये हे कमळ फुलले असं म्हणता येईल. सर्वपक्षीय संबंध ठेवून कोणताही सामान्य व्यक्ती राजकीय सुडाची शिकार होऊ नये याची काळजी घेणारे नेते कमी असतात. त्यात रणजित ज्ञानेश्वर पाटील यांचं नाव अग्रस्थानी येईल. रणजित दादांनी जोडलेला मित्रपरिवार हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. कधीच कोणाला कुठेही कशाची मदत लागली तर एक फोनमध्ये अडचण दूर होते. शासन आणि प्रशासन यांचा ताळमेळ घालणं आणि त्यातून लोकांची अडचण सोडवणं हा गुण या नेतृत्वात आहे. रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्यात तरुणांना भविष्य दिसतंय तर अबाल वृद्धांना आधार दिसतोय. कारण हा तरुण कोणाच्या हातात काट्या कुऱ्हाडी नाही देत ना डीजेच्या तालावर तरुणाईला नाचवतोय, तर हा तरुण बोलतोय ग्रामीण भागातल्या शिक्षणावर, नोकरी व्यवसायावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आणि भागाच्या समृद्धीवर. असं नेतृत्व आपल्या भागात मिळालं आहे, याचा पुरेपूर फायदा लोकांनी करून घेतला पाहिजे. येणाऱ्या काळात रणजित दादांचं मनगट मजबूत करण्याची जबाबदारी घेतली पाहिजे. भविष्यात आपल्या रणजित दादाला विधानसभेत पाठवूयाच. सर्व गुण संपन्न, शांत, मितभाषी, उच्च शिक्षित, अभ्यासू आणि लढवय्या जनतेच्या नेत्याला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. शब्दांकन माननीय आशुतोष बनसोडे, संपादक, Lokkalyanarth न्यूज, परंडा. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.